Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
आम्ही सकाळी गेलो 11 वाजता, 11 वाजता गेलो आम्ही तिथं. आम्हाला टोकन नंबर दिला त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हां, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा. तर आम्ही थांबलो तिथं बाहेर.
तुम्ही 3:30 वाजता तिथे गेलेला होता?
हां, 3:30 वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलं होता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हां, ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हां, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की हे त्याला 5 वाजता 5:30 वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहीत.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हटला, चार्जशीट आलाय पप्पा, मला केव्हा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आलं.
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचे.
हे आई आहे.
काय संपर्क केला पोलिसांनी?
माझ्या पोराला मारून टाकले पोलीसवाल्यांनी, मारून टाकले त्यांना.
पोलिसांनी काही संपर्क नाही केला मला.
कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षा चालू काय त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा,
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोललं की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या. तर ते बोललं की मला वाचायला येत नाही. तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे
हा,
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही
आता पोलीस काय बोलले?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
कळवले पण नाही.
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा,
ताब्यात घेणार आहात का?
हा,
हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हे बघा चिठी पण दिलेले.
ते कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला
हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा
नाही नाही, हे पोस्टमध्ये पैसे टाकायला लावले होते.
तुम्हाला कोणावर संशय?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे काढले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्या.
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीस आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत, ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, मध्ये गेला, हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये.
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जात आहे. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
त्याला मारून हे केलं.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून. हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
दबावामध्ये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला
सिद्ध झालं नाही.
अक्षयने बंदूक हिसकावली आणि
हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट
हा चुकीचा आहे.
पोलिसांनी संरक्षणासाठी
नाही, नाही चुकीचं आहे,
हे खोटं गोष्ट आहे.
नाही नाही,
नाही नाही,
चुकीचा गोष्ट आहे,
माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचं.
शेवटचा बोल आमचा.
ताई ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई हिंदी में कहेंगे क्या कहना है?
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.